नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री व मराठी भाषा मंत्री.
दिवली माथ्याती ठेल्या, दिवली माथ्याती ठेल्या, दिवली माथ्याती ठेल्या, ही दिवली माथ्याती ठेल्या. सातेरी मायरणीच्या रूपान गर्भकुडीत अवतरल्या. सातेरी माय माथ्याती ठेल्या, दिवली माथ्यावरती ठेल्या, दिवली माथ्यावरती ठेल्या, दिवली माथ्यावरती ठेल्या, दिवली माथ्यावरती ठेल्या.
Kumar Jha sir, Shri Sunil Kumar Gupta ji, Director Operations and Commercials, Shri Ashutosh Kumar, I mean Ashutosh Srivastav, Chief Commercial Manager and Chief Operation Manager, Shri Ashok Vichare, उपसंचालक मजोरे आणि सचिन वालकर, मेंबर KRC UCC. तुम्हा सगळ्यांना मी या सोहळ्याला welcome करत आहे. तर आम्ही सगळीकडे जमलेले आहे की एक नवीन प्रकल्प आम्ही सुरू करणार जात आहे. त्यामध्ये एक सुंदरसं प्रकल्प कोकण रेल्वेने तुमच्यासमोर ठेवलेला आहे, एक्झिक्युटिव्ह लाऊंज. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना मी welcome करतो. आणखी कोकण रेल्वे हमेशा हे प्रयत्न करतो की चांगली चांगली सुविधा जी आहे ती सगळ्या प्रवाशांना द्यायची, सुविधा करायची. तो हाच प्रकल्प इकडे एक झालेला आहे. हे महाराष्ट्रामध्ये तिसरा एक्झिक्युटिव्ह लाऊंज आणि कोकण रेल्वेच्या पूर्ण वर सातवा लाऊंज सुरू होत आहे. तर सगळ्यांना मी या फॅसिलिटीची लाभ घेण्याची विनंती करतो. आणि यामध्ये तुम्हाला free WiFi, air condition, sleep sofa sets, plus इकडे कोच पोझिशन, सो एका जाग्यावर बसलो तुम्ही कोच पोझिशन वगैरे सगळे बघू शकता. चांगली टॉयलेट फॅसिलिटीज इकडे आम्ही ठेवलेली आहे आणि 24/7 इकडे आतमध्ये कॅफे सुविधा आम्ही ठेवलेली आहे. साहेबांनी जसं आम्हाला सांगितलं होतं की लोकल जे पदार्थ आहे ते इकडे जसे कोकम सरबत हो या उकडी मोदक हो, हे आम्ही सगळे या कॅफेमध्ये आम्ही इंट्रोड्यूस करू, लोकलला प्रोत्साहन देऊ, हे आमचा एक विचार यामध्ये आहे. साहेबांनी आम्हाला दिलं, thank you very much. आणखी जस्ट एक माझा एक वैयक्तिक मी एक एक्सपिरियन्स सांगेल साहेब की काही वर्षापूर्वी I was in a government, पण मी आलो होतो रत्नागिरीला आणि त्यामध्ये एक मला आशीर्वाद इकडे आपलं गणपतीपुळेमध्ये मिळाले आणि तिथून मी इकडे बिझनेसचा आज हे प्रकल्प सुरू झालेला आहे. तर जास्त वेळ घेत नाही, तुमच्या सगळ्यांना मी welcome करतो. धन्यवाद.
CSR फंडातून ही इंजिन आपल्याला सुपूर्द केलेले आहे, त्याचं हस्तांतरण आपल्याला करण्यात येत आहे. सन्मान्य नामदार ITIचे सन्मान्य प्राचार्य सोबत आपल्या CSR फंडातून 22,60,000 एवढी रक्कम खर्च घालून हे डिझेल इंजिन या ITIला सुपूर्द केलेलं आहे आणि ते कार्यान्वित सुद्धा झालेलं आहे. त्याचा फायदा इथल्या
मंच पर उपस्थित हमारे सभी अतिथिगण, हमारे लिए बहुत खुशी और सौभाग्य का विषय है कि आज हमारे सभी सम्मानीय यात्रियों के लिए ये एग्जीक्यूटिव लाउंज का लोकार्पण माननीय मुख्य अतिथि श्री उदय सामंत जी के कर कमलों से हुआ. ये महाराष्ट्र में तीसरा ऐसा एग्जीक्यूटिव लाउंज है. इससे पहले चिपलून और खेड़ में इसका लोकार्पण हुआ है. माननीय मंत्री जी को ये पूरी सुविधा बहुत पसंद आई और सबसे अच्छी बात उन्हें ये लगी कि इस बहुत ही सस्ते दरों पर एयरपोर्ट जैसी सुविधा आपके स्टेशन पर उपलब्ध है, जिसका उपभोग हर वर्ग के यात्री कर सकते हैं. ऐसा नहीं है कि सिर्फ एयर कंडीशन क्लास के यात्री इसका उपयोग करेंगे और मात्र 50 रुपये प्रति घंटे में इस प्रकार की एयरपोर्ट से अच्छी लाउंज सुविधा आपके रत्नागिरी स्टेशन पर हमारे यात्रियों को आज माननीय मंत्री जी ने इसका लोकार्पण किया है. हमारे लिए बहुत सुखद अनुभव है और बहुत हर्ष का विषय है. माननीय मंत्री जी ने बहुत सारे सुझाव दिए हैं लोकल प्रोडक्ट को हमारे स्टेशनों पर बेचने के लिए, लाउंज में भी उसकी सुविधा उपलब्ध हो, यहाँ के जो स्टॉल हैं और केटरिंग है उसमें फर्स्ट प्रायोरिटी यहाँ के लोकल वेंडर्स को हो. हम इन चीज़ों का निश्चय ही ध्यान रखेंगे. माननीय मंत्री जी ने एक और सुझाव दिया है कि पूरे स्टेशन का जो हाउस कीपिंग है, अपकीप है, बहुत ही अच्छे स्टैंडर्ड का हो, तो उसके लिए हम बहुत शीघ्र निविदा कर रहे हैं और उसमें भी हम जो लोकल हमारे वेंडर्स हैं उनको प्रायोरिटी देंगे. अधिक समय नहीं लूँगा. कोंकण रेलवे की ओर से मैं सभी मंचासीन अतिथियों का धन्यवाद करता हूँ विशेष उपस्थिति के लिए. मुझे पता है कि मंत्री जी के पास समय कम है, सांगली में कार्यक्रम करके सिर्फ इस कार्यक्रम के लिए अभी आए हैं और तुरंत दूसरे कार्यक्रम में जाना है, तो मैं कोंकण रेलवे की ओर से पुनः धन्यवाद करता हूँ. MIDC sir ने इंडस्ट्री मिनिस्टर होने के नाते MIDC की तरफ से 40 करोड़ रुपए का निवेश इस रत्नागिरी स्टेशन पर विभिन्न यात्री सुविधाओं के लिए हो रहा है और मैंने आज अनुरोध किया मंत्री जी से कि और भी स्टेशनों पर इस प्रकार की सुविधा MIDC और कोंकण रेलवे के संयुक्त माध्यम से हो, तो चिपलून, खेड़ आने वाले स्टेशनों पर हम भविष्य में आप देखेंगे ऐसी अच्छी सुविधाएं आपको मिलेंगी. तो एक बार पुनः माननीय मंत्री जी का बहुत बहुत धन्यवाद और आप सभी यात्रियों का बहुत स्वागत. इस नई सुविधा का आप लाभ उठाएं. बहुत धन्यवाद.
कोकण रेल्वेचे सन्माननीय चेअरमन संतोष कुमार झाजी, माजी आमदार संजयजी कदम, सुनीलजी गुप्ता, अशोकजी विचारे, बाबूशेठ महाप, RM सन्माननीय बापट साहेब, सचिनजी वहाळकर, आशुतोषजी, सन्माननीय नाईकजी, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम सन्माननीय संतोष कुमार झा साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो. बऱ्याच वर्षानंतर एक सकारात्मक CMD आम्हाला बघायला मिळाला. मैंने ऐसे कहा कि बहुत साल बाद एक पॉझिटिव्ह CMD हमको देखने को मिला. आता है ना? आणि म्हणून मला त्यांचं अभिनंदन करायचं. मी त्यांच्याकडे ज्या ज्या काही सूचना मांडल्या त्या त्यांनी कबूल केल्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या छोट्याशा कार्यक्रमाला कोकण रेल्वेचा चेअरमन येतो हे देखील रत्नागिरीकरांना पहिल्यांदाच बघायला मिळालं. पण आतापर्यंत आम्हाला देखील चेअरमन म्हटल्यानंतर भीती वाटायची. म्हणजे चेअरमनना दर्जा काय आहे, चेअरमन सेंट्रल गव्हर्नमेंटचे आहेत, सेंट्रल चेअरमन नक्की काय करतात, कसं घाबरवतात, उद्या त्यांना काय आम्ही बोललो तर आम्हाला तिकीट देतील की नाही, आम्हाला रिझर्वेशन देतील की नाही, आम्हाला कुपे देतील की नाही, आम्हाला रेल्वेतनं बाहेर काढतील की काय. ही भीती जशी माझ्या मनामध्ये होती तशा अनेक लोकांच्या मनामध्ये होती. आणि झा साहेब तुम्ही आज ती दूर केली त्याबद्दल तुमचं मला कौतुक करायचं आणि तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहे. कारण शेवटी आपण लोकांमध्ये जोपर्यंत जात नाही, लोकांशी चर्चा करत नाही, लोकांशी जोपर्यंत डायलॉग करत नाही तोपर्यंत आपल्याला देखील कळणार नाही आपलं बरोबर काय आणि चूक काय. आज अतिशय चांगली सुविधा आपण रत्नागिरी स्टेशनला सुरू केली, परंतु रत्नागिरी स्टेशनला आल्यानंतर तुमच्या हे देखील लक्षात आलं असेल की रत्नागिरी रेल्वे स्टेशनचा लुक हा एअरपोर्टपेक्षा देखील सुंदर बनलेला आहे. फक्त माझी आपल्याला विनंती एवढीच आहे की आता सार्वजनिक बांधकाम खात्यानं 8.5 ते 10 कोटी रुपये खर्च करून प्रथम दर्शनी बाग बनवलेला आहे. माझ्या विभागानं 40 कोटी रुपये तुम्हाला दिलेले आहेत. देशातलं अतिशय उत्कृष्ट रेल्वे स्टेशन आहे रत्नागिरीचं, तुम्हाला बघायला मिळेल. पण हे सगळं करून दिल्यानंतर स्वच्छतेचं काय, हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मला इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना विनंती करायची आहे की आपल्या स्वच्छतेवर आपल्या संपूर्ण परिसराचं हे रेप्युटेशन अवलंबून आहे, त्याचं महत्त्व अवलंबून आहे. आपण चांगल्या पद्धतीनं जर स्वच्छता ठेवली तर खरोखरच मला असं वाटतं की येणाऱ्या जो इथला प्रवासी आहे त्याला देखील फार मोठं समाधान मिळेल. नाहीतर काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे, तुमचं रेल्वे स्टेशन इथं आहे याची जाणीव 500 मीटरवर होते, एवढा घाणेरडा वास शौचालयाचा 500 मीटर पसरलेला असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सुविधा आउटसोर्स करून आपण क्रिएट केल्या पाहिजेत. ज्यांना आपण सफाईसाठी ठेवलेले आहेत ते आपण सफाई चांगलं करतायत की नाही याच्यावर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण शेवटी ही रोगराई जी पसरते ही याच सगळ्या गोष्टीतनं पसरते, म्हणून आपल्याला स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. मी MIDCच्या अधिकाऱ्यांना आत्ताच सूचना दिल्या आहेत की झा साहेबांनी सुचवलेली सगळी कामं आमच्या आराखड्यामध्ये आम्ही इन्क्लूड करू. अजून 5-10 कोटी रुपये MIDC मार्फत झा साहेब लागले तरी मी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला द्यायला तयार आहे. पण रत्नागिरी रेल्वे स्टेशन हे मुंबई एअरपोर्टपेक्षा देखील चांगलं आहे असं सांगण्याचं भाग्य रत्नागिरीकरांना मिळालं पाहिजे. एक 15 दिवसापूर्वीचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. माझे काही सहकारी शिमग्याच्या निमित्तानं रत्नागिरीचा शिमगा बघायला आले होते, त्याच्यामध्ये आमदार लोक होते. मी त्यांना सांगितलं की सकाळी शिमगा संपला की सकाळी रत्नागिरीमध्ये काय काय चांगलं झालं हे बघून या आणि त्याच्यामध्ये आमच्या विमानतळाची टर्मिनल बिल्डिंग बघून या असं मी त्यांना सांगितलं आणि त्यांना रेल्वे स्टेशनला पाठवलं. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर त्यांनी मला फोन करून सांगितलं की विमानतळाच्या टर्मिनल बिल्डिंगला लाजवेल असं रेल्वे स्टेशन हे रत्नागिरीचं बनलेलं आहे. मी त्याच्यानंतर सांगितलं, म्हणूनच तुम्हाला मी खोटं सांगितलं की जा आणि आमचं विमानतळाचं टर्मिनल बघून या. आज मला असं वाटतं की विमानतळापेक्षा देखील चांगलं काम या संपूर्ण परिसरामध्ये झालंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे माजी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी यासाठी मेहनत घेतली, आमच्या सगळ्यांनी सांगितलेली विनंती त्यांनी मान्य केली. पण मला अजून एक चेअरमन साहेबांना विनंती करायची आहे की माझ्या MIDCला लागून जी रेल्वे स्टेशन्स आहेत, उदाहरणार्थ चिपळूण आहे, त्याच्यानंतर खेड आहे, इकडे कुडाळ आहे, रायगडमध्ये रोहा आहे कोकण रेल्वेवरची, तर इथं देखील तुम्हाला जर डेव्हलपमेंटसाठी पैसे लागणार असतील तर त्याचा देखील MOU पुढच्या महिन्याभरामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं करू आणि कोकणातल्या सगळ्याच रेल्वे स्टेशनला जगातली चांगले रेल्वे स्टेशन बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या झा साहेबांना मी देतो. आणि रत्नागिरीकरांच्या वतीनं मी ज्यांना विनंती केली, शेवटी रेल्वे स्टेशन मोठी झाली, माझा कुणी यावं कुणी उद्योगधंदा करावा याच्यावर अजिबात आक्षेप नाही, पण अशी रेल्वे स्टेशन झाल्यानंतर आमचा वडापाव विकणारा जर आम्हाला रत्नागिरीचा दिसला, इथं आता आपण वन स्टेशन वन प्रॉडक्ट ही संकल्पना नरेंद्र मोदी साहेबांची राबवत आहे, तिथं देखील आमचा स्थानिक असला पाहिजे, आमचं कॅन्टीन देखील स्थानिकांना चालवलं पाहिजे, या मताचा मी स्पष्ट आहे. जर चिपळूणचं स्टेशन असेल तुम्ही चिपळूणकरांना चालवायला द्या, रत्नागिरीचं स्टेशन असेल रत्नागिरीकरांना चालवायला द्या, लांजाचं स्टेशन असेल लांजेकरांना चालवायला द्या, परंतु अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण करूया की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नुसती स्टेशन आम्ही बनवत नाही तर त्या स्टेशनमध्ये तिथल्या स्थानिकांना देखील रोजगार उपलब्ध करून देतो. असं करणारं महाराष्ट्रातलं पहिलं स्टेशन हे रत्नागिरी स्टेशन बनू दे, ही देखील मी आपल्याला विनंती करतो. आणि परवाचा देखील आपल्याला किस्सा सांगितला, काही महिला भगिनी माझ्याकडे आल्या, मला सचिन वाळकरनी सांगितले की काय ते त्याला ब्रँड तयार करायला पाहिजे. नाही, ब्रँड आपण नक्की तयार करू, पण ब्रँड तयार केल्यानंतर सुद्धा तुम्ही रेल्वेमध्ये घेणाऱ्याची गॅरंटी तुम्ही दिली पाहिजे. आज आम पण आहे, म्हणजे आंब्याचं पन्ह ज्याला आपण म्हणतो ते सीजनल प्रॉडक्ट आमच्याकडे आहे. आज आमच्याकडे काजूच्या बोंडापासून तयार होणारा रस आमच्याकडे आहे. आज आमच्याकडे कोकम सरबत आहे, आमच्याकडे वाळा सरबत आहे, आमच्याकडे सोलकडी आहे. मगाशी कोणीतरी नायकांनी मोदकाचा उल्लेख केला, मोदक आहेत. या सगळ्या गोष्टी आमच्याकडे मिळतात. पण या सगळ्या गोष्टी आंतरराष्ट्रीय दर्जावर जर न्यायच्या असतील तर याच्यामध्ये कोकण रेल्वेने पुढाकार घेतला पाहिजे आणि या परिसरामध्ये देखील साहेब शिस्तीचं पालन झालं पाहिजे. आज आपण ज्यांना स्टॉल दिलेत, आज आपण ज्यांना कॅन्टीन दिलीत, आज आपण ज्यांना जे जे काही दिलं असेल, तो स्थानिक असेल बाहेरचा असेल, त्यानं शिस्तीचं पालन केलं पाहिजे आणि स्वच्छता राखली पाहिजे, हे माझं प्रामाणिकपणाचं मत आहे. नाहीतर आम्ही अशी कामं करत जाऊ आणि 2 वर्षानंतर पुन्हा जर त्याचं रिनोव्हेशन निघणार असेल तर आम्ही जी कामं करतो त्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून चेअरमन साहेबांना मला विनंती करायची, जी आम्ही कामं करून देतोय किंवा तुमच्या सहकार्यानं करतोय त्याच्यामध्ये स्वच्छता राखणं ही काळाची गरज बनलेली आहे, तेवढं तुम्ही करावं. आणि आजचं जे एक्झिक्युटिव्ह लाऊंज आपण उघडलंय त्याच्यामध्ये दोनच माझ्या सूचना आहेत. एक तर काचेला साहेब कर्टन लावण्याची आवश्यकता आहे, नाहीतर उदय सामंत कसा झोपला हे बघायला येणाऱ्यांची पण गर्दी होऊ शकते.
उदय सामंत वडापाव खातोय, सामोसा खातोय की काय करतोय हे देखील बघण्याची संख्या येऊ शकते. आणि त्याच्यासमोर कुठेतरी मनोरंजनासाठी स्क्रीन लागला पाहिजे, जसं आपण एअरपोर्टला असतो तशा दोन सूचना आपण माझ्या मान्य कराव्यात. अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये आम्ही महाराष्ट्र शासन 100% तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो. अतिशय चांगल्या उपक्रमाला उपस्थित राहण्याची संधी झा साहेबांनी, बापट साहेबांनी मला दिली, त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यात रत्नागिरीसह कोकणातली रेल्वे स्टेशन चांगली करण्यासाठी माझा उद्योग विभाग तुमच्या सोबत आहे एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी पुन्हा एकदा एका विशेष अतिथी कक्षाच्या एक्झिक्युटिव्ह लाउंजचं ओपनिंग झालेलं आहे आणि आपण पुन्हा एकदा या ओपनिंगसाठी आलेला आहात. कसं वाटतं या रत्नागिरीमध्ये कशा पद्धतीचा कार्यक्रम?
आज रत्नागिरी में यात्रियों की एक विशेष सुविधा के लिए एग्जीक्यूटिव लाउंज का लोकार्पण माननीय उदय सामंत जी, मंत्री महाराष्ट्र सरकार के कर कमलों से हुआ। ये एग्जीक्यूटिव लाउंज सभी क्लास के यात्रियों के लिए है, चाहे वो सामान्य कक्षा में यात्रा कर रहे हों या वातानुकूलित कोच में यात्रा कर रहे हों, सभी यात्रियों के लिए सुविधा है। एयर कंडीशन लाउंज है ये, इसमें फ्री वाईफाई है, मोबाइल चार्जिंग की फैसिलिटी है, ट्रेन डिस्प्ले बोर्ड है ताकि यहीं से बैठ करके वो देख सकते हैं कि उनकी गाड़ी कितने बजे आने वाली है, उनका डिब्बा किस जगह पर लगने वाला है। ये सभी सुविधाएं यहाँ पर हैं। इसके अतिरिक्त यहाँ पर जो केटरिंग की भी थोड़ी व्यवस्था है जिसके लिए उन्हें पे करना होगा। और पूरे एग्जीक्यूटिव लाउंज की सुविधा को उपभोग करने के लिए एक घंटे का जो दर हमने रखा है वो मात्र 50 रुपये है। और यहाँ पर बैठ करके वो अच्छे से अपना कार्य भी, ऑफिस का कार्य भी कर सकते हैं। वर्क स्टेशन भी है यहाँ पर, और जब उनकी गाड़ी आए तो जा करके गाड़ी बिना विलंब के पकड़ सकते हैं। आज माननीय मंत्री जी ने इस सुविधा को यहाँ के यात्रियों के लिए उसका लोकार्पण किया और बहुत प्रशंसा की कि ये सुविधा एयरपोर्ट के लाउंज जैसी सुविधा है। इसके आने वाले दिनों में इस महाराष्ट्र में चिपलून, खेड़, मानगांव, रोहा इस प्रकार के स्टेशनों पर भी माननीय मंत्री जी ने घोषणा की है कि कोंकण रेलवे के साथ मिल करके और भी बहुत सी यात्री सुविधाएं हम लोग देंगे। जो यहाँ पर जो उद्योग है उसके लिए भी हम लोग खास करके जो कंटेनर का व्यापार है खेड़ और रत्नागिरी से न्हावा शेवा पोर्ट के लिए, उसमें भी बढ़ोतरी करेंगे। ऐसा आश्वासन माननीय उद्योग मंत्री जी ने हमें दिया है कि सभी MIDC हमें सहयोग करेंगे और रोड की बजाय अधिक से अधिक माल रेलवे से लदान करके पोर्ट पर भेजेंगे। तो मैं इन सभी यात्रियों का और सभी स्टेक होल्डर्स को बधाई देता हूं कि अधिक से अधिक इन यात्री सुविधाओं का उपयोग करें और आने वाले दिनों में रत्नागिरी पर और अधिक सुविधाएं मुहैया की जाएंगी, कराई जाएंगी, ऐसा मैं विश्वास दिलाता हूं। बहुत धन्यवाद।